प्रहार जनशक्ती पक्षाच्या उपजिल्हाध्यक्षपदी श्री आशिष शिंदे तर जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री विकास गायकवाड यांची निवड. प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक काल दिनांक 1 जुलै रोजी कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. सदर बैठकीमध्ये कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांच्याकडून श्री आशिष शिंदे यांची कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर श्री विकास गायकवाड यांची कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. आढावा बैठकीसाठी माजी खासदार माननीय श्री राजी शेट्टी यांनी उपस्थिती लावली होती. सदर बैठकीमध्ये पक्षवाढीबाबत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर झाडे लावणे, झाडे जगवणे, आषाढी एकादशी दिवशी प्रति पंढरपूर नंदवाळ येथे दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी भक्तांना प्रसाद वाटप व यावेळी सरकारी यंत्रणेला मदत म्हणून सर्वांनी प्रहारसेवक म्हणून जाण्याचे ठरले आहे. दिव्यांग मंत्रालयाचे जनक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आदित्य कांबळे यांची जिल्हा सरचिटणीसपदी, लखन कांबळे यांची करवीर तालुका उपाध्यक्षपदी, त्याचबरोबर ऋषी मसुर्ले यांची पट्टणकोडोली शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर बैठकीसाठी कोल्हापूर जिल्हा समन्वयक सागर कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख दादा सुतार, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, हातकणंगले तालुका संपर्क प्रमुख विनायक शेवाळे, अशोक पाटील, मार्तंड कांबळे, रुपाली कांबळे, रामेश्वरीताई पारखे, संजय चव्हाण, नझीर नदाफ, बजरंग भोसले, सुधीर मासुर्ले, बशीर आतार, पूजा पाटील, पूनम गोसावी, रुपाली भालेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदरची बैठक संपन्न झाली.